Download the Zee five app now.
Zee मराठीवरील navri mile hitlerla या मालिकेत एक मोठा ट्विस्ट येणार आहे. आपण पाहतोय की एजे आणि लीला यांची लव्ह स्टोरी नुकतीच सुरू झाली आहे. या दोघांनी एकमेकांना प्रेमाची कबुलीही नुकतीच दिली आहे. मालिकेत एजे लीलांच्या स्वप्नांना पाठिंबा देताना दिसतोय, तसंच लीला आपल्या सुनांना कारस्थानं केल्यावर वठणीवर आणते. पण आता मालिकेत नवीन ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. जहागीरदार कुटुंबात गुढीपाडवा साजरा करत असताना अचानक गुढी खाली पडते. इतक्यात लीलावर गुढी पडत असताना एजे ती गुढी सावरतो, तर लीलाच्या साडीला दिवा लागतो आणि साडी पेट घेते. पण या सगळ्यातून एजे लीलाला वाचवतो. एजे लीला एकमेकांच्या प्रेमात बुडालेले असताना अचानक मालिकेत एजेच्या पहिल्या पत्नीची एंट्री होणार आहे. मालिकेत अंतरा जहागीरदार परत येणार आहे. मालिकेच्या नव्या प्रोमोनुसार एजेची आई नवस फेडण्यासाठी लीला आणि एजेला देवीच्या मंदिरात घेऊन जाते. मंदिरात एजे आणि लीला देवीचं दर्शन घेतात, तर इकडे आई देवीच्या सामानाचं ताट घेऊन जाताना तिला अंतरा दिसते. अंतराला पाहताच हातातील कुंकवाचा करंडा खाली पडतो. अंतरा परत आल्याचं पाहून हा आईला मोठा धक्का बसतोय.
राजी झाली, पण हा बघ, हा लेट करतोय केवढा.
गुढीपाडव्याच्या दिवशी लीलावर आलेल्या संकटावर एजे मात करणार.
लीला!
देवा, मी नवस बोलले होते त्याप्रमाणे अभिरामला आणि लीलाला इथं घेऊन आले. आता तूच त्यांच्याकडनं नवस पूर्ण करून घे.
पण अंतराच्या अचानक समोर येण्याने एजे लीलाच्या आयुष्यात कोणतं नवं वळण येणार?
त्यामुळे आता अंतराच्या येण्याने एजे लीलाच्या लव्ह स्टोरीला नवीन वळण मिळणार आहे. आता अंतरासाठी एजे लीलाला सोडेल की कायम तिच्याबरोबरच राहण्याचा निर्णय घेईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the Zee five app now.